मला असं वाटतं की जे कामाला लागले आहेत हे निश्चितपणे आहे, कारण आपण नजीकच्या याच्यात ज्या घडामोडी बघतोय, ज्या पद्धतीने त्यांचं एक रिस्ट्रक्चरिंगचं त्यांनी हे सुरू केलेलं आहे, जे अद्याप जरी ओपनली त्यांनी हे मान्य केलेलं नाहीये. आणि आपण जसं म्हणता की सोबत नितीश कुमार आणि नायडूंना सांभाळत, याशिवाय त्यांच्यासमोर एक फॉर्मिडेबल विरोधी पक्ष पण उभा राहणार आहे. त्याच्यामुळे अनेक समीकरणं, जसं एक तासाची चर्चा आहे समजा संसदेमध्ये, त्यामध्ये जवळजवळ 24 ते 26 मिनिट त्यांना विरोधी पक्षांना द्यावे लागणार होते, ज्या आधी भाजप हा स्वतः त्यांचे पूर्ण बहुमत पूर्ण करत होता 2014 आणि 19 मध्ये. तर ही आव्हानं की या नेत्यांना कोणती मंत्रिपद, या पक्षांना कोणती मंत्रिपद द्यायची, याशिवाय त्यांचे रुसवे फुगवे हे करत त्यांना हे सांभाळायचं. पण मला स्वतःला वाटतं की मोदींची जी नेतृत्व क्षमता आहे, आपण केवळ या एका इलेक्शनवर ती कमी लेखू नये आणि त्या नेतृत्व क्षमतेवर विरोधी पक्षांचं आव्हान सांभाळत आणि याशिवाय मित्र पक्षांचे जे काही रुसवे फुगवे आहे, मित्र पक्षांच्या ज्या काही अडीअडचणी यांना सगळ्यांना सांभाळून मला स्वतःला वाटतं की मोदी हे करू शकतात.